मैत्रिणींनो, ते बाळ किती वर्षाचं आहे? तीन ते सहा वर्षापर्यंतचं बाळ, त्याच्या पाठीवरती इतकं ओझं आणि अभ्यासाचं इतकं मोठं बर्डन, त्याला सारखा अभ्यासाचा तगादा लावतो आपण. पूर्ण आयुष्य आहे ना अभ्यासासाठी, करेल अभ्यास. तुमच्यातलीच तुमच्यासारखी तुमची मैत्रीण मी रंजना या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासनं खूप खूप स्वागत करते. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? आपल्याला मस्तच राहायचंय, कारण ज्यावेळेस आपण मस्त राहू ना त्यावेळेस आपण आपल्या फॅमिलीला मस्त ठेवू शकू, त्यांना आनंदात ठेवू शकू. तर त्यामुळे स्वतःची काळजी घ्यायची आणि आपल्या परिवाराला आनंदात ठेवायचे. तर चला मग आज थोड्याशा गप्पा मारूया आपल्या मुलांविषयीच, आपल्या चिमुकल्यांविषयीच. तर आजकाल वातावरण कसं वाटतंय? सगळीकडं अभ्यास. ठीक आहे, अभ्यास पाहिजेच, कारण की कॉम्पिटिशन पण इतकं वाढलंय, त्यामुळं अभ्यास करावाच लागतो. पण काय हो, आपलं बाळ किती वर्षाचं आहे? एक तीन ते सहा वर्षाचं समजा, किंवा सात वर्षाचं. पण त्याला आपण अभ्यास केवढा देतो? पूर्ण सातवी ते आठवीच्या मुलांना जेवढा अभ्यास असतो ना तेवढा अभ्यास आपल्या मुलांना असतो. यू के जी किंवा फर्स्ट किंवा एल के जी या वर्गाला सुद्धा इतका अभ्यास असतो की जे अभ्यास म्हणजे सहावी सातवीचे मुलं करू शकतात तेवढा अभ्यास त्या मुलांना आजकाल आहे. भरपूर पॅटर्न निघालेले आहेत. C B S E pattern आहे, एस एस सी पॅटर्न आहे, असे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ज्याच्यानुसार अभ्यास आहे आपल्याला. आणि मग काय, आपल्याला येतं टेन्शन. आपलं बाळ असतं नर्सरी चार वर्षाचा, तीन वर्षाचा, पण आपण त्याला अभ्यास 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 याच्यामध्येच म्हणजे पूर्णपणे तो डुबून गेला पाहिजे अशी आपली इच्छा असते. कारण मला मान्य आहे, प्रत्येक पालकाला वाटतं की आपलं बाळ खूप हुशार झालं पाहिजे, या कॉम्पिटिशनमध्ये टिकलं पाहिजे, मान्य आहे. पण पूर्ण आयुष्य आहे ना हो अभ्यासाला. मग एवढ्या चिमुकल्या जीवाला तेवढा त्रास का द्यायचा? मी असं नाही म्हणत की अभ्यास नका करू, पण ज्यावेळेस त्याचं एज वाढेल, वर्ग वाढेल, त्यानुसार त्याला कळेल ना अभ्यास करायचं. पण आता मी खूप साऱ्या ठिकाणी बघते ना, अवघ्या एल के जी यू के जीच्या मुलांना सुद्धा इतका वैताग ना अभ्यासाचा की ते एवढे एवढे पुस्तकं हे ते आता आपण करून घेतो, कारण की शाळेकडूनही तेवढं आपल्याला असतं, रिपोर्ट चांगला पाहिजे, हे पाहिजे. पण एवढं पण नको म्हणजे अभ्यासाचा तगादा लावायला आपल्या बाळांना की ते पूर्ण चिडचिड होईल. एकतर ह्या मोबाईलमुळे त्यांचं अर्ध जे बालपण आहे ते हिरावून गेलेलं आहे, त्यातल्या त्यात हे अभ्यासाचं बर्डन, त्यामुळं तर मग त्याला राहिलेलं बालपण पण जगता येत नाही. त्यामुळं जे आपलं बाळ आहे त्याला त्याच्या खेळीमेळी वातावरणामध्ये आपण अभ्यास घेऊया. म्हणजे असं नाही की तू एवढं केलंच पाहिजे, इतकं लिहिलंच पाहिजे. तुमच्या तुम्ही त्याच्या कलानुसार त्याचा अभ्यास घ्या, कारण की त्याचा जीव खूप छोटा असतो ना.
आणि आपल्याला कळतं, म्हणजे आजूबाजूचं वातावरण आहे ना, त्यामुळं आपल्याला जास्तच टेन्शन येतं की याचा मुलगा इतका हुशार आहे, त्याने इतके मार्क्स घेतले, तो इतक्या पुढे जातो, मग माझं बाळ का मागं राहावं? पण प्र माहिती आहे का, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, प्रत्येकाचा मूळ वेगवेगळा असतो, त्यामुळं त्यांच्या कॅपॅसिटीनुसार ते घेतील ना. पण आपलं काय असतं, नाही अभ्यास केलंच पाहिजे. माझ्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये मी असे पालक पाहिलेत की इतके स्ट्रिक्ट की भले तो मुलगा एल के जीला असू दे, यू के जीला असू ना, नर्सरीला असू देत, पण त्याला इतका अभ्यास स्ट्रिक्ट नाही, तो दोन तास अभ्यासाला बसला पाहिजे, तू एवढं केलंच पाहिजे. अरे त्याचा जीव एवढूसा आहे ना, मग त्याच्या कॅपॅसिटीनुसार तो घेईल ना जरा. त्याच्या म्हणजे त्याच्या वळणाने आपण सुद्धा घेऊया, कारण की तो त्याला नाही समजत अजून काही, छोटासा असतं. पण आपण बाहेरच्या वातावरणामुळे आपण इतके डुबून जातो की नाही माझ्या मुलाने एवढं केलंच पाहिजे. मग त्या बा छोट्याशा जे छोटंसं मन आहे त्याचं कवळं असतं ना, मग त्याला ते चिडचिड वाटते किंवा मुलगा कसा एकदम म्हणजे अबोल होतात किंवा ते बर्डन वाटतं त्याला डोक्यानं डोक्यावरती की बापरे, म्हणजे त्याचं वय असतं लहान, त्यामुळं त्याला ते म्हणजे प्रत्येकालाच अभ्यास तो झेपेल असं नाही ना, प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असल्यामुळे ते त्याच्या कॅपॅसिटीनुसार अभ्यास करणार. त्यामुळं आपण त्याच्या कलाकलानुसार घेऊया, कारण की पूर्ण आयुष्य तर पडले अभ्यासाला. तुम्ही स्ट्रिक्ट कधी म्हणजे ज्यावेळेस मुलगा त्याच्या वयानुसार मोठा होतो ना, त्याला बऱ्यापैकी समज आल्यानंतर तो स्वतःच अभ्यासाला वगैरे बसतो. त्यावेळेस म्हणजे आपल्याला जास्त त्याला एवढं सांगावं लागत नाही की अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. पण आता त्याचं खेळायचं वय असल्यामुळं तो जास्त खेळाकडे आकर्षिला जातो. आता आपल्या वयात म्हणजे आपल्या वेळेस आपण जास्तीत जास्त पहिली दुसरीला आपल्याला सुरुवात असायची आपली, त्यावेळेस आपलं एज जास्तीत जास्त सहा ते सात वर्षाचं असायचं. पण आता नर्सरीचा मुलगा सुद्धा जास्तीत जास्त तीन साडेतीन वर्षापर्यंत नर्सरीमध्ये असतो, म्हणजे एकदम बालवयामध्ये त्याला अभ्यासाचं टेन्शन, ओझं त्याच्यावरती पडतं. पण त्याचं त्याची समज तेवढी नसते, त्यामुळे तो अभ्यासाला म्हणजे नकार देतो किंवा चिडचिड करतो. त्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे की आपलं बाळ अजून खूप लहान आहे आणि खूप आयुष्य आहे त्याच्या पुढे अभ्यास करण्यासाठी. ज्यावेळेस तो पाचवीला जाईल, सहावीला जाईल, त्यानुसार तो टप्प्याटप्प्याने अभ्यास त्याचा वाढवा तुम्ही, म्हणजे त्याचा वेळ वाढवा. पण इतका लहान वयामध्ये म्हणजे माझा मुलगा एवढा टॉपर आलाच पाहिजे, यू के जीमध्ये फर्स्ट आलाच पाहिजे, एल के जीमध्ये फर्स्ट आलाच पाहिजे, इतका तगादा लावून उपयोग नाही ना, कारण की त्याचं त्याचं वयच नसतं तेवढं. आणि मी जसं आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी असल्यामुळे प्रत्येकाचा मार्क्स शीट वेगळी येणार, प्रत्येकाचा अभ्यास करण्याची पद्धत वेगळी असते किंवा एखाद्याला पटकन लक्षात बसतं, एखाद्याला लक्षात बसत नाही. त्यामुळं आपण आपल्या मुलाला एकदम तू इतका अभ्यास केलाच पाहिजे बाळा, किंवा त्याला क्लासेस इतके, म्हणजे सकाळी तो आपली शाळा करून बारा एक वाजता परत येणार, एखादा तास तुम्ही त्याचा अभ्यास घेणार, मग लगेच तीन चार वाजता त्याचा क्लास असणार, परत क्लासवरून आल्यानंतर क्लासचा अभ्यास राहणार, मग तो खेळणार कधी, त्याचं बालपण जगणार कधी? तर तुम्ही कंटिन्युअस त्याच्या मागं तगादा न लावता अभ्यासाचा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपल्या चार ते पाच वर्षाच्या मुलाचा आपण अभ्यास घेऊ शकतो. कारण की त्याला जास्तीत जास्त या वयामध्ये खेळ हा प्रकार आवडतो, त्याचं बालपण आहे ते, त्यामुळं अभ्यास घ्या, पण त्याच्या कॅपॅसिटीनुसार, त्याच्या मूडनुसार आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण अभ्यास घेऊ. आणि एकदमच असं नाही की त्यांनी इतके मार्क्स घेतलंच पाहिजे किंवा फर्स्ट नंबर आलाच पाहिजे, टॉपर झालाच पाहिजे, ही अपेक्षा प्रत्येकाने नको ठेवायला. कारण की पुढं भरपूर वर्ग आहे, भरपूर आयुष्य आहे, जिथं त्यांनी टॉपर आलं पाहिजे त्यावेळेस तुम्ही त्याला म्हणू शकता की या वयामध्ये तू आता अभ्यास कर किंवा टॉपर आहे, कारण की त्याला त्याचं त्यावेळेस त्याची कॅपॅसिटी झालेली असते, त्याला समज असतो की अभ्यास काय असतं. पण इतक्या लहान वयामध्ये मुलांना अभ्यास काय असतो, कशासाठी करायचा असतो हे त्याला समजत नाही. त्यामुळं इतक्या स्ट्रिक्ट वातावरणामध्ये मुलांना नेऊ नका की त्यांनी त्याचं बालपणच विसरलं पाहिजे. आणि हे हा व्हिडिओ मला असं बनवावं वाटलं कारण की आजूबाजूला इतके स्ट्रिक्ट पालक मी पाहिलेले आहेत की म्हणजे क्लासनंतर अभ्यास, शाळेनंतर अभ्यास, झोपताना अभ्यास, हे पूर्णपणे त्याचा पूर्ण दिवसच अभ्यास अभ्यास अभ्यास. आणि त्यांची पुस्तकं बघून तर बापरे, म्हणजे खरंच खूप अवघड वाटतं, मुलांचं बालपण हिरवल्यासारखं वाटतं. त्यामुळे मला असं वाटलं माझ्या मैत्रिणींना सांगावं की अभ्यासासाठी भरपूर आयुष्य आहे. एक तीन ते जे सहा सात वर्षापर्यंत आपली मुलं असतात त्यांना आपण त्यांचं बालपण पण जगू देऊया आणि त्यांच्या कॅपॅसिटीनुसार, त्यांच्या वा मूडनुसार खेळीमेळीच्या वातावरणात आपण अभ्यास घेऊया. म्हणून मी हा स्पेशल व्हिडिओ केला की काही मुले जे आहेत पूर्णपणे त्यांचं बालपण विसरून या बर्डनखाली जगतायत, त्यामुळं मी मला हे तुम्हाला सांगावंसं वाटलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि तुम्हाला ह्याबद्दल काही वाटत असेल तर माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.